महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार गटाचं जे पानिपत झालं आणि सत्ता मिळवण्याची त्यांची मनसुबे हे जसे हवेत विरले, तसं आता जिल्हा परिषदेमध्ये वातावरण पूर्णपणे फिरलेलं असून नेमकं काय घडणार याची परिस्थिती आता लगेच लोकांच्या लक्षात यायला लागलेली आहे. कारण नगर परिषदा निवडणुकीमध्ये पवार गटाचे 161 नगरसेवक आले होते. त्यानंतर भाजप आणि शिंदे सेनेचे 51, भाजपचे 100, म्हणजे अशा पद्धतीने नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांना अंदाज आला होता की आपण महापालिका जिंकू. पण महापालिकेतील लोकांनी एकंदरीत दृष्टिकोनातून जे बघितलं तर जे पार्थ पवार प्रकरण आहे किंवा 70 कोटीचा भ्रष्टाचार, 70,000 कोटीचा भ्रष्टाचार वगैरे बऱ्याच असे आरोप अजित पवार यांच्यावर करण्यात आलेले. त्यानंतर लवासा प्रकरण हे शरद पवारांचं, त्याच्या संदर्भामध्ये बरेच प्रकार करण्यात आलेले. मग ह्या दोन्ही नेत्यांनी ठरवलं की आपण महापालिका ह्या दोन्ही मिळून लढू. मग पुणे नगर महापालिका, पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका या दोन्ही लढवल्या. परंतु या दोन्ही लढवत असताना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जे महेश लांडगे आमदार होते त्यांनी मात्र या अजित पवारांना जोरदार टक्कर दिली. बरीच बाचाबाची झाली, एकमेकाचे उणे दोणे काढण्यात आले, एकमेकाचं काय काय करण्यात आलं एकमेकाचं, म्हणजे या पद्धतीने ते बराच भाग झाला आणि शेवटी या दोन्ही महानगरपालिका भाजपच्याच ताब्यात आल्या. आता ह्या महानगरपालिका जरी ताब्यात आलेल्या असल्या तरीही आता राहिला एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जिल्हा परिषद. आता जिल्हा परिषदेमध्ये आता आपण जर बघू की जुन्नर तालुक्यामध्ये पूर्वीपासून शिवसेनेचा प्रभाव अधिक आहे. इथल्या नगरपरिषदेवर शिवसेनेने आपला भगवा फडकवला, त्यामुळे या ठिकाणी शिंदेसेना एकत्र लढण्यास तयार होणार नाही आहे. परंतु शिंदेसेना हे स्वतंत्र लढेल. तर दुसरीकडं माजी जिल्हा परिषद सदस्य आशा बुचके यांना मानणारा वर्गही मोठा आहे. त्यामुळं भाजपची पाळेमुळे तळागावात रुजवण्यात त्यांचा फार मोठा वाटा आहे आणि त्यांनी स्वबळाला पसंती दिली. त्यामुळं अशी एक शक्यता नाकारता येत नाही की आता या जुन्नर तालुक्यातही भाजपाचा झेंडा फडकणार आहे. कारण उलट माजी आमदार अतुल बेनके यांचा अजित पवार गट आणि शरद पवार गटाचे जे अमोल कोल्हे आहेत हे यांचं जरी सख्य असलं तरीही राजकारणामध्ये हे कमी जास्त यांना होत असतं. पण आता मात्र येथे आशा बुचके किंवा देवराम लांडे आणि एकंदरीत जे आपले आमदार आहेत सोनवणे यांची मत मात्र कसोटी लागणार आहे. याउलट खेडमध्ये मात्र नाराजी आहे. नाराजी यासाठी आहे की भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील हे घड्याळ बांधणार आणि त्यामुळं दिलीप मोहिते हे त्याला विरोध करतात, कारण ते जर आले तर कदाचित बरेचसे काही तालुक्यामध्ये उलथापालथ होणार आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी आमदार दिलीप मोहिते हे बुट्टे पाटील प्रवेशामुळे नाराज आहे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापुढं ही नाराजी दूर करण्याचं फार मोठं काम आहे. परंतु तेथे हे जे आमदार काळे आहेत यांनी मात्र मोठ बांधणी सुरून एकंदरीत आपल्या पक्षामध्ये वेगळा चमत्कार घडवण्याचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे आणि शरद पवार गटाचे तर उमेदवारही जाहीर झालेले आहेत. आता हा प्रकार जरी असला तरी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये मात्र शिंदे सेनाने स्वबळाचा नारा दिलेला आहे. कारण शिंदे गट हा नगर परिषदा निवडणुकीमध्ये जरी तिसऱ्या स्थानी असला तरी त्यांना मतदान अधिक प्रमाणात आले, अधिक प्रमाणात असल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढलेला गेलेला आहे. त्यामुळं आता यामध्ये ह्या शिंदे सेनेचे जे लोक आहेत ते चांगली टक्कर देतील अशी एक आशा निर्माण झालेली आहे. आता त्यामध्ये आता ह्या अनेक रंगी बहुरंगी लढती होणार असल्या तरी आंबेगावचे माजी मंत्री आमदार दिलीप वळसे पाटील, शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर कटके, बोरवेला मुळशीचे आमदार शंकर मांडेकर हे आपापल्या मतदारसंघामध्ये स्वबळावर लढायला पसंती देणार असल्याचे समजते. शिवाय पुरंदरमधील शरद पवार गट हा भाजपचे माजी आमदार संजय जगताप यांना झुकतं माप देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं या तालुक्यामध्ये, या 7 तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर शरद पवार गट, भाजप, शिंदे सेना, उद्धव सेना यांच्यात लढत पाहायला मिळणार आहे. आता आपण जर बघितलं 2007ला राष्ट्रवादी काँग्रेसला 45 जागा होत्या, काँग्रेसला 13 होत्या आणि शिवसेनेला 6 होत्या. त्यानंतर 2012ला राष्ट्रवादी काँग्रेसला 41 होत्या, काँग्रेसला 11 होत्या आणि शिवसेनेला 13 होत्या. म्हणजे हे जागा वाढत चालल्या. आणि त्यानंतर 2017ला राष्ट्रवादी काँग्रेसला 42 होत्या, काँग्रेसला फक्त 7 होत्या आणि शिवसेनेला 14 होत्या. त्यामुळे शिवसेनेचं बळ फार मोठ्यामध्ये वाढलेलं आहे. आता जिल्ह्यामध्ये जे काँग्रेसला उमेदवार मिळणं मुश्किल होईल असं वाटत असलं तरी पण काँग्रेसचे बरेचसे काही लोक आहेत आणि ते निवडून येऊ शकतात. कारण काँग्रेस पुणे जिल्ह्यामध्ये काँग्रेस कमी प्रमाणात होता, त्यामध्ये माजी आमदार जगताप, त्यानंतर संग्राम थोपटे हे दोघंही भाजपमध्ये गेल्यामुळं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये एक वेगवेगळ्या पद्धतीचे उमेदवार निवडून राहू शकतात. आता यामध्ये आरक्षण बदलामुळे काही माजी नेत्यांना फटका बसला. त्याच्यामध्ये माजी अध्यक्ष नाना देवकाते, देवराम लांडे, माजी सभापती वैशाली प्रतापराव पाटील, प्रवीण माने, तसेच माजी सदस्य कुलदीप कोंडे, अतुल देशमुख, भरत खैरे यांचे गट आरक्षित झाल्याने त्यांना ते नाराज आहेत. तरी पण आता ज्यांना संधी मिळणार आहेत आरक्षणाच्या दृष्टिकोनातून, त्यामध्ये त्यांचं आरक्षण माजी सदस्याच्या सोयीस्कर प्रवर्गात आले आहे अशा नेत्यांना थेट निवडणुकीत उतरण्याची संधी मिळाली. यात आहेत माजी अध्यक्ष निर्मला पानसरे या बौळच्या, त्यानंतर माजी उपाध्यक्ष रणजित शिवतारे, त्यानंतर विवेक वळसे, त्यानंतर अरुण गिरे, आशा बुचके, शरद लेंडे, प्रमोद काकडे, पूजा पारगे, वीरधवळ जगदाळे दौंडचे, रेखा बांदल आपल्या शिक्रापूरच्या, स्वाती पाचुंदकर याही रांजणगावच्या, त्यानंतर तुळशी भोर यासारख्या अनेक नेत्याचे गट OBC किंवा खुल्या प्रवर्गात झाल्याने ते समाधानी आहेत आणि त्यामुळं यांना निवडून येण्याची शक्यता परत येते. परंतु माजी आमदार आणि रमेश थोरात हे पुन्हा अजित पवार गटात सहभागी झाले. शिवाय शरद पवार गटातील कार्यकर्त्यांचा त्यांच्याशी असलेला संपर्क पाहता या ठिकाणी सूत जुळण्याची चिन्ह आहे. तर इंदापूरमध्ये माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटाचे नेते असले तरी नुकत्याच पार पडलेल्या नगर परिषद निवडणूक सर्वपक्षीय पॅनलमध्ये ते सहभागी झाले होते. वास्तविक ही लढाई राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार गटाचे नेते कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या विरोधात होती. मात्र इतका सरळ विरोध असतानाही मंत्री भरणे यांनी नगर परिषदेवर घड्याळाची सत्ता आणली होती. या तालुक्यात राष्ट्रवादीची दौंड तालुक्यासारखीच परिस्थिती आहे. इथे पुन्हा एकदा शरद पवार गट वगळता सर्वजण अजित पवार गटाविरुद्ध एकत्र येण्याची शक्यता आहे. आता त्यानंतर मावळमध्ये मात्र वेगळी परिस्थिती होणार आहे, कारण मावळचे जे आमदार आहेत सुनील शेळके हे थोडेसे ॲक्टिव्ह असून ते जिल्हा परिषदामध्ये एक चांगल्या पद्धतीची व्यवस्था करतील असं वाटतं, कारण ते सगळे गट गणाचे सगळे लोक निवडून आणतील अशी शक्यता आहे. परंतु महानगरपालिकेमध्ये भाजपला मिळालेल्या यशामुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं झालेल्या पानिपतामुळे मावळची स्थिती मात्र थोडीशी एक कठीण झाल्यासारखी वाटते, कारण येथे भाजपला खूप उभारी मिळालेली आहे आणि येथे आता सुनील शेळके जे आहेत आमदार, तर त्यांना थोडीशी एक निराशा अशी वाटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. किंवा पुन्हा यांचे काही त्यांचे काही जो प्रकार त्यांनी नगर परिषद निवडणुकीमध्ये केला तसा प्रकार तळेगाव दाभाड्याच्या मध्ये किंवा मावळ तालुक्यामध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण यामध्ये भाजपचे जे माजी मंत्री बाळा भेगडे हे आता पुन्हा संपूर्ण निवडणुकीसाठी एकत्र आपलेच उमेदवार आणण्यासाठी पुढे सरसावलेले आहेत. त्यामुळं कदाचित या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेच्या भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी अटीतटीची निवडणूक होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. एकंदरीत दृष्टीतून पाहता एक या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसला आता जिल्ह्यामधून हद्दपार होण्याची वेळ येईल अशी एक शक्यता काही लोक बोलत असतात. वस्तुस्थिती मात्र त्यांना निवडणुकी झाल्यानंतर 7 तारखेलाच कळेल, कारण 5 ला मतदान होईल आणि 7 फेब्रुवारीला आपल्याला निकाल कळेल. तोपर्यंत शांतता. दरम्यान आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून कमेंटही करा. धन्यवाद.